हॅलो फ्रेंड्स, Meena's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण उन्हाळा स्पेशलमध्ये पुदिना आणि कैरीचं सरबत पाहणार आहोत. त्यासाठी ताजा ताजा पुदिना घेऊन स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि कैरीच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. थोडीशी भाजलेल्या जिऱ्याची पावडर, काळं मीठ आणि ही मी खडी साखर टाकत आहे. ह्याच्याऐवजी तुम्ही साखर टाकली तरी चालणार आहे. तर असं हे मिक्सरमध्ये काढून घेतले आणि आता आपण गाळून घेणार आहोत. गाळल्यानंतर चमच्याने असं व्यवस्थित गाळून घेऊया आणि त्यावर थोडंसं पाणी टाकून परत ते सरबत तयार करून घेणार आहोत. असं हे छान कैरी पुदिन्याचं सरबत तयार झालेलं आहे. अगदी झटपट पण होतं आणि पुदिना हा उन्हाळ्यामध्ये अगदी थंड आणि चांगला असतो, त्यामुळे हे सरबत तुम्ही नक्की ट्राय करा. त्यामध्ये आता मी थोडंसं सब्जा बी टाकत आहे. थोडंसं आधी भिजवून ठेवायचे आहे सब्जा बी आणि त्यानंतर थोडासा बर्फ टाकून आपण आता हे सर्व करूया. तुम्हाला जर अशाच वेगवेगळ्या रेसिपी पाहायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.